I News.
बातमी आहे सटाणा नगर परिषदेच्या उपनगराध्यक्ष निवडीची. सटाणा पालिकेचे माजी उपनगराध्यक्ष बाळू बागुल यांनी गेल्या महिन्यातच पालिकेच्या शहर विकास आघाडीचे पद डावलून काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यांच्या रिक्त झालेल्या जागेवर भाजपाचे गटनेते महेश देवरे यांची एकमताने निवड झाली. पालिका सभागृहात उपनगराध्यक्ष निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार प्रमोद हिले व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मुख्याधिकारी हेमलता डगळे यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. नगराध्यक्ष सुनील मोरे यांनी भाजपाचे पालिकेतील गटनेते महेश यादवराव देवरे यांची निवड निश्चित केली होती. त्यानुसार सभागृहात निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे देवरे यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी देवरे यांची बिनविरोध निवडीची घोषणा केली. बागलाणचे माजी आमदार दिलीप मंगळू बोरसे यांनी देवरे यांचे अभिनंदन केले. शहर विकासामध्ये देवरे यांचा हातखंड असून ते शहराचा विकास करताना नगराध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली चौफेर विकास करतील असा विश्वास बोरसे यांनी व्यक्त केला.
आमचे मित्र महेश देवरे हे आज सटाणा नगरपालिकेचे उपनगर अध्यक्ष बनल्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो आणि या यशवंतराव महाराजांच्या सतनगरीत चांगलं काम करण्याची त्यांना बुद्धी दे बुद्धी देवो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.
निवडीप्रसंगी काँग्रेस गटनेते दिनकर सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेस गटनेते काका सोनवणे, पाणी पुरवठा सभापती राहुल पाटील, नगरसेवक दीपक पाकळे, राकेश खैरनार, आरिफ शेख, मनोहर देवरे, नगरसेविका सोनाली बैताडे, पुष्पा सूर्यवंशी, संगीता देवरे, निर्मला भदाणे, सुरेखा बच्छाव, डॉक्टर विद्या सोनवणे, भाजपाचे ज्येष्ठ नेते रमेश देवरे, बाजार समितीचे संचालक संजय देवरे, डॉक्टर विलास बच्छाव, साहेबराव सोनवणे, नाना मोरकर, डॉक्टर आशिष सूर्यवंशी, यादव देवरे, हेमंत पाटील, दीपक नंदाळे, प्रकाश कुमावत, निलेश पाकळे, जीवन सोनवणे आदी उपस्थित होते.
I News.